बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे पुणेकरांसाठी महत्त्वाची, कारण पुणेकरांवर कराचा बोजा पडण्याची शक्यता आहे. आज पुणे महापालिकेचा 5600 कोटींचा अर्थसंकल्प आयुक्तांनी सादर केला. महापालिकेचं घटणारं उत्पन्न लक्षात घेता अर्थसंकल्पात करांमध्ये वाढ सुचवण्यात आली. सर्वसाधारण करात 12% तर पाणीपट्टीत तब्बल 15% वाढ सुचवण्यात आली. आधी जकात रद्द झाल्यामुळे आणि आता जीएसटीमुळे एलबीटीचंही उत्पन्न घटणार असल्यामुळे ही वाढ सुचवल्याचं आयुक्त कुणाल कुमार यांनी म्हटलं. आता हे बजेट स्थायी समितीच्या अध्यक्षांकडे सुपूर्द केलं जाणार आहे. पुणे महापालिकेत भाजपची सत्ता आल्यानंतर हे पहिलं बजेट असल्यानं करवाढ कायम ठेवली जाते की कराचा बोजा कमी केला जाणार याकडे पुणेकरांचं लक्ष लागलंय. पुणे महापालिकेच्या अर्थसंकल्पात कशा प्रकारे तरतूद करण्यात आली आपण त्यावर एक नजर टाकूया. अर्थसंकल्प 2017 आणि 18चा काय सांगतो तर एकूण 5600 कोटींचा अर्थसंकल्प आहे, ज्यामध्ये पाणी पुरवठ्यासाठी 788 कोटींची तरतूद करण्यात आली. घनकचरा व्यवस्थापनासाठी 90.75 कोटी रुपये, यासोबतच वाहतूक नियोजन आणि प्रकल्पांसाठी 168 कोटी हे राखीव ठेवण्यात आले आहेत. यासोबतच रस्त्यांसाठी 433 कोटींची तर PMPML साठी 392 कोटींची तरतूद करण्यात आली आहे. तर नदी सुधारणा प्रकल्पासाठी 86.85 कोटी रुपये, तर माहिती तंत्रज्ञानासाठी 45.24 कोटी रुपये इतकी तरतूद यावरतीच्या पुणे महापालिकेच्या अर्थसंकल्पात करण्यात आली आहे.